नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता पाचवीसाठी कसोट्या हे प्रकरण घेऊन आलेलो आहोत. कसोट्यावर एक प्रश्न नेहमी नवोदयच्या परीक्षेमध्ये पडतो आणि हे कसोट्या प्रकरण फक्त प्रश्नपत्रिकेसाठी नाही, तर आपल्याला मोठ्या मोठ्या संख्येला जर भाग द्यायचा असेल, त्याला संक्षिप्त रूप जर द्यायचं असेल किंवा एखादी 4 अंकी 5 अंकी संख्या असेल, त्या संख्येला जर आपल्याला संक्षिप्त रूपामध्ये लिहायचं असेल, तिला भाग द्यायचा असेल, तर आपल्याला कोणत्या संख्येनं भाग घालावा जेणेकरून त्याचं संक्षिप्त रूप म्हणजे लहानातला लहान तिचा संख्या करता येईल, यासाठी सुद्धा आपल्याला ह्या कसोट्या माहिती असणं गरजेचे आहे. म्हणजे एखाद्या संख्येला 2ने भाग जातो का, 3ने भाग जातो का? बऱ्याच जणाला असं वाटतं, सगळ्यांना एक मात्र माहिती आहे की एखाद्या संख्येच्या शेवटी समसंख्या असेल तर 2ने भाग आपण त्या ठिकाणी देतो आणि ती जी संख्या आहे त्या संख्येला आपण तिला संक्षिप्त रूप करत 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 काय करतो, लहान करतो. परंतु आपल्याला फक्त 2च या संख्येनंच भाग आपल्याला देता येतो. परंतु असे काही संख्या आहेत जसे की 3, 4, 5, 6 आणि 8, 9, 10, 11, 12, 15, 36 ह्या ज्या काही कसोट्या म्हणता येईल किंवा ह्या ज्या काही संख्या आहेत या संख्येनं आपल्याला कधी भाग देता येईल, कोणत्या संख्येला ह्या संख्येनं भाग जातो हे एका मिनिटाच्या अगोदर आपल्याला कळून घ्यायचं असेल किंवा तो भाग जर द्यायचा असेल, तो भागाकार जर करायचा असेल तर आपल्याला कसोट्या माहिती असणं गरजेच्या आहेत. तर आता 2 न कोणत्या संख्येला भाग जातो? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक जर असेल तर त्याने त्यावेळेस त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. लक्षात आलं पाहिजे की 2ची कसोटी काय आहे. ही सगळ्यात सोपी कसोटी आहे, सगळ्यांना माहिती आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी जर एखादा अंक आला असेल तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो, हे आपल्याला माहिती आहे. आता लक्षात घ्या, तुम्हाला पर्याय देते 471, 477, त्याच्यानंतर 855 आणि 992. हे लक्षात घ्या, ह्या चार संख्येपैकी कोणत्या संख्येला 2 ने भाग जातो? तर आपल्याला एकक स्थानी पाहायचं पहिल्या संख्येच्या इथं 1 आहे, 1 ही विषम संख्या आहे, आणि विषम संख्या असल्यामुळं या संख्येला 2 ने भाग जाणार नाही. परत आपण दुसऱ्या संख्येच्या एकक स्थानाकडे जर पाहिलं तर इथं 7 आहे. 7 ही संख्या विषम आहे, त्याचबरोबर ती मूळ सुद्धा आहे, हे लक्षात असणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? म्हणून इथं पण भाग जात नाहीये, इथं पण भाग जात नाही. परत या 855च्या एकक स्थानी, एकक स्थान हे असतं दशक स्थान आणि शतक. लक्षात घ्या, एकक स्थानाची किंमत तीच असते. दशक स्थानात जो काही त्या ठिकाणी संख्या आहे त्या ठिकाणी तो दशक स्थानाचा जो काही नंबर आहे, जी संख्या आहे ती जर शोधायची असेल, तिच्या समोर किती संख्या तेवढे शून्य द्यायचे असते. म्हणून 5 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 50 आहे. आणि 8 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? या ठिकाणी 800 आहे, कारण ती एक तिसऱ्या स्थानावर आहे. एकक, दशक, शतक, शतक स्थानावर आहे आणि 8च्या नंतर 2 संख्या आहेत म्हणून आपण इथं 2 शून्य दिलेले आहेत. ही झाली स्थानिक किंमत. आता आपण स्थानिक किंमत बघत असताना दर्शनी किंमत सुद्धा बघू. 5 या अंकाची दर्शनी किंमत किती आहे? 5च आहे. ह्याही 5 अंकाची दर्शनी किंमत किती आहे? 5च आहे. ह्या 8 अंकाची दर्शनी किंमत किती आहे? 8 आहे. दर्शनी किंमत म्हणजे त्या संख्येचीच किंमत होय. लक्षात आलं का? तर आता आपण जे समसंख्याबद्दल पाहत होतो ती संख्या म्हणजे एकक संख्या, एकक स्थानावरची संख्या. इथं 5 आहे, 5 समसंख्या नाहीये. आपण समसंख्याचं, विषम संख्याचं, पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, त्याच्यानंतर संयुक्त संख्या, अपूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या, हे संख्या जे काही चॅप्टर आहे ते आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये मी संख्या व त्या संख्याबद्दलचे उदाहरण दिलेले आहेत. इथं एकक स्थानावर 5 ही विषम संख्या आहे आणि मूळ सध्या आहे, म्हणून याही संख्येला काय होत नाही, 2 ने भाग जात नाही. परंतु इथं 992 या ठिकाणी पहिल्या 992 मध्ये शेवटचा जो अंक आहे, पहिले 2 अंक विषम आहेत, परंतु शेवटचा जो अंक आहे तो सम आहे. आणि मग आपली 2ची कसोटी काय सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. म्हणजे ज्या ज्या वेळेस या संख्यापैकी एखादा अंक कितीही मोठ्या संख्येच्या एकक स्थानी येऊ जा, आपल्याला लक्षात आलं पाहिजे मी डायरेक्ट त्या संख्येला 2 ने भाग त्या ठिकाणी देणार आहे आणि त्याला 2 ने भाग जातो, हे लक्षात घ्या. आता परत 3ची कसोटी काय सांगते, तीनची कसोटी काय सांगते? जशी की दोनची कसोटी सांगितली की एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असल्यास त्याला 2 ने भाग जातो. तर तीनची कसोटी काय सांगते? दिलेली जी काही संख्या आहे, जो काही नंबर आहे, त्या संख्येची जर आपण बेरीज केली आणि बेरीज करून त्या बेरजेला जर 3 न भाग जात असेल तर ती तीनची कसोटी असं त्या ठिकाणी म्हणायचं. तर उदाहरण आपण पाहू. तीनची कसोटी 34,512, 34,512. आता बघा ही कोणती कसोटी आहे, पहिल्यांदा तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे. किंवा एकक स्थानी किती आहेत? 2 आहेत, म्हणजे ह्या संख्येला 2 न तर भाग जाणार आहे. परत आणखीन दुसऱ्या कोणत्या संख्येनं भाग जाणार आहे का? तर आपण तीनची कसोटी सुद्धा पाहणार आहोत. तर तीनच्या कसोटीनुसार लक्षात घ्या, तीनची कसोटी काय सांगते? जी काही दिलेली संख्या आहे बघा 34,512 ही संख्या दिलेली आहे, त्या संख्येची बेरीज करायची आपल्याला. काय म्हणते ती? त्या संख्येची बेरीज करा, प्रत्येक अंकाची बेरीज करा. म्हणजे 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 1 अधिक 2. परत बेरीज करू, 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 1 13, 13 आणि 2 15, बरोबर 15. 15 या संख्येला 3 न भाग जातो का? तर जातो. म्हणजे ह्या वरच्या अंकाला सुद्धा काय 3 न भाग जातो. तीनची कसोटी समजून घ्या. तीनची कसोटी एकदा समजली की आपल्याला विसरणार नाही. ज्या संख्येच्या प्रत्येक अंकाची जर बेरीज केली आणि त्या बेरजेला जर 3 न भाग जात असेल, मग ती किती लाखावर असो हजारावर असो, त्या संख्येला आपल्याला 3 न भाग जातो म्हणजे जातो, म्हणजे तीनची कसोटी आहे. आता चारची कसोटी बघा, हे लिहून घ्या. चारची कसोटी, चारची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या शेवटच्या 2 अंकाला जर 4 न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला काय 4 ने भाग जातो. आता समजा एखादी संख्या घ्या, समजा ही संख्या 57,836 आहे. किती आहे? 57,836. आता एवढ्या संख्येला भाग घालण्याच्या अगोदर आपण शेवटच्या 2 अंकाला भाग घालून बघू, भाग देऊन बघू. 36 आहेत, जर या 36 ला जर भाग जात असेल, 4 8 32, 4 9 36, 4 9 चा 36, म्हणजे 36 ला जर 4 न भाग जात असेल म्हणजे ह्याचा अर्थ ह्या पूर्ण संख्येला काय होणार आहे? 4 न भाग जाणार आहे. म्हणजे 4ची कसोटी काय सांगते? शेवटच्या दोन अंकाला जर भाग 4 न जात असेल तर मग सगळ्या संख्येला 4 न भाग जातो. 3ची कसोटी काय सांगते? सगळ्या संख्येची बेरीज करून येणाऱ्या उत्तराला जर 3 न भाग जात असेल तर ती 3ची कसोटी आहे. 2ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला म्हणजे 2ची कसोटी असं म्हणतात आणि सम संख्या सुद्धा म्हणतात. आता 5ची कसोटी तर फार सोपी आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5, 0 किंवा 5 यापैकी जर एखादा अंक जर असेल तर त्या सगळ्या संख्येला काय 5ने निशेष भाग जातो. जसं की 715, ह्या 715च्या एकक स्थानी 5 आहे किंवा 940, ह्या 940 संख्येच्या एकक स्थानी 0 आहे, इथं 5 आहे. ज्या ज्या वेळेस एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 ही संख्या येईल किंवा 0 येईल त्यावेळेस त्या संख्येला काय होतो? 5ने निशेष भाग जातो. आता 6ची जी काही कसोटी आहे, ज्या संख्येला 2 ने आणि 3 ने भाग जातो, बघा ज्या संख्येला 2 ने आणि 3 ने भाग जातो त्या संख्येला 6ची कसोटी असं म्हणतात. तुम्ही म्हणता मग सर 8ला 2 ने भाग जातो म्हणजे 8 ही 6ची म्हणजे 6ची कसोटी 8 आहे का? नाही. तर या ठिकाणी बघा दोन्ही संख्येनं जायला पाहिजे, म्हणजे 2 न पण भाग जायला पाहिजे आणि 3 ने सुद्धा भाग जायला पाहिजे. अशा कोणकोणत्या संख्या त्या बघायच्या आणि त्या संख्येला जर 2 न जर गेला आणि 3 न जरी गेला, त्या दोन्हीनं जर गेला त्या ठिकाणी आपल्याला 6ची कसोटी असं म्हणतात. जसं की या ठिकाणी बघा 6, स्वतः 6 नाही 12 घेऊ आपण. 12 या संख्येला 2 ने पण भाग जातो आणि 12 या संख्येला 3 ने सुद्धा भाग जातो. म्हणजे या ठिकाणी ही कोणती कसोटी आहे? 6ची कसोटी आहे. म्हणजे आपल्याला ही 6ची कसोटी अशी ओळखता येते. ज्या संख्येला 2 ने आणि 3 ने भाग जात असेल त्या संख्येला 6 ने भाग जातो. लक्षात आलं? ज्या संख्येला 2 आणि 3 ने भाग जातो त्या संख्येला 6 ने सुद्धा भाग जातो. आता 7ची कसोटी, 7ची कसोटी ही पुस्तकात दिलेली नाहीये, 7ला कसोटी नाहीये, ते आपापल्या पद्धतीने त्याचं 7च्या टेबलनुसार आपल्याला पाड्यात त्या ठिकाणी काय करायचं आहे, तो पाडा करून आपल्याला त्या गणिताचं किंवा त्या संख्येचं उत्तर काढायचं आहे, त्याला भाग द्यायचा आहे. आता 8ची कसोटी, लक्षात घ्या, 8ची कसोटी ही 4च्या कसोटी प्रमाणच आहे, परंतु 8ची कसोटी सांगताना काय सांगितली जाते, एखादा नंबर दिलाय, एखादी संख्या दिली, त्या संख्येच्या शेवटच्या 3 अंकाला जर 8ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला काय होतो, 8ने भाग जातो. उदाहरण घ्या, या ठिकाणी 8ची कसोटी बघा, 4,28,328. बघा 4,28,328 एवढा जो अंक आहे, तर या अंकाला जर आपल्याला 8न भाग जातो का नाही हे पाहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, अगोदर या ठिकाणी शेवटचे जे 3 अंक आहेत त्या 3 अंकाला 8न भाग जातो का, तर या ठिकाणी 4 8 32 आणि 4 1 4, म्हणजे या 3 अंकाला 8ने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला सुद्धा 8ने भाग जातो, हे लक्षात घ्या. म्हणजे 8ची कसोटी काय सांगते, शेवटच्या 3 अंकाला जर दिलेल्या संख्येच्या शेवटच्या 3 अंकाला जर 8ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. त्याच्यानंतर 9ची कसोटी, हे बघा परत 9ची कसोटी ही 3च्या कसोटी सारखी आहे. 3ची कसोटी काय सांगितली आपण, दिलेल्या संख्येला बघा, दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची जर आपण बेरीज केली आणि येणारे जे उत्तर आहे त्या उत्तराला जर 3ने भाग जात असेल तर या ठिकाणी त्या सगळ्या संख्येला 3ने भाग जातो. 9चं पण तसंच आहे, दिलेली जी काही संख्या असेल त्या संख्येच्या सगळ्या अंकाची बेरीज केली, त्या अंकाची बेरीज करून जे काही उत्तर येणार आहे त्या उत्तराला जर 9 भाग जात असेल तर त्या सगळ्या संख्येला काय 9ने भाग जातो. तर 9ची कसोटी बघा, 73,125 ही जी संख्या आहे 73,125, म्हणजे भागाकार खूप लांबवर जातो आणि एवढा मोठा भागाकार करून जर त्याला भाग जात नसेल तर परत आपला वेळ जाणार आहे. मग तो वेळ वाचवायचा असेल आणि त्याला जर पूर्ण भाग आपल्याला द्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ह्या संख्येला 9ने भाग जातो का हे पाहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 7 3 1 2 5 या सगळ्या संख्येची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. आणि बेरीज केल्याच्या नंतर जे काही उत्तर येणार आहे त्या उत्तराला जर 9ने भाग जात असेल तर मग ह्या 73,125 ला सुद्धा 9ने भाग जाणार आहे. चला तर पाहू, 7 अधिक 3 अधिक 1 अधिक 2 अधिक 5 बरोबर 7 आणि 3 10, 10 आणि 1 11, 11 आणि 2 13, 13 आणि 5 18, म्हणजे उत्तर 18 आलंय. आणि येणाऱ्या उत्तराला जर 9 न भाग जात असेल, 9 1 9, 9 2 18, म्हणजे ह्याचा अर्थ या ठिकाणी भागाकार 2 आला, बाकी 0 आलेली आहे. आणि म्हणून या 73,125 ला सुद्धा काय 9 ने भाग जातो. ही 9ची कसोटी, 9ची कसोटी आणि 3ची कसोटी ही एकसारखी आहे. दिलेल्या संख्येची बेरीज करायची आहे आणि बेरीज करून जे उत्तर येत आहे त्या उत्तराला भाग देऊन बघायचा आहे आणि जर त्याला भाग जात असेल तर पूर्ण त्या संख्येला भागाकार जाणार, म्हणजे 100% त्या ठिकाणी ती 9ची कसोटी असणार. 10ची कसोटी बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल, ज्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल त्या त्या सगळ्या संख्येला 10 ने भाग जातो. हा सगळ्यात सोपा या ठिकाणी 10चा आपल्याला कसोटीचा जे काही महत्वाचा मुद्दा आहे हा मुद्दा ओळखण्याचा, ते म्हणजे 0. ज्या संख्येच्या ज्या अंकाच्या एकक स्थानी किंवा ज्या संख्येच्या शेवटी 0 जर येत असेल त्याला 10 ने पूर्ण भाग निशेष भाग जातो. आता सगळ्यात अवघड कसोटी ही 11ची आहे. लक्षात घ्या, सगळ्यात अवघड ही कसोटी जी आहे ती 11ची आहे. एक संख्या या ठिकाणी मी देतो आणि त्या संख्येला 11ने कसा भाग जातो हे नीट पहा. तर 11ची कसोटी काय आहे, तर संख्या 5 कोटी 38 लाख 24,914 ही संख्या दिलेली आहे. आता या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातोय, या संख्येची कसोटी कोणती आहे, या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो हे पाहायचं असेल तर 11ची कसोटी जर ओळखायची असेल आपल्याला, हे खूप महत्वाचं आहे. 11ची कसोटी ह्या सगळ्या कसोटीपेक्षा अवघड आहे, थोडी किचकट आहे, नीट लक्षात घ्या. 11ची कसोटी कशी ओळखायची किंवा दिलेली संख्या ही कोणती, म्हणजे कोणत्या संख्येची कसोटी आहे, तर ती ओळखण्यासाठी खूप 11ची कसोटी जरा थोडी अवघड आहे. मी परत परत दोनदा सांगतो. तर या ठिकाणी काय करायचंय, एक साधा नियम आहे. हे जे काही संख्या दिसायली तुम्हाला डावीकडून उजवीकडे, या ठिकाणी 1 आड 1, 1 आड 1, 1 आड 1 संख्येची बेरीज करायची. म्हणजे कशी, आता इथं 5 आहे, 5च्या नंतर काय आहे? 8 आहे, 8च्या नंतर काय आहे? 4 आहे आणि 4च्या नंतर काय आहे? 1 आहे. म्हणजे आपल्याला काय करायचे, अगोदर 5, त्याच्यानंतर एक संख्या सोडून द्यायची आहे, त्याच्यानंतर 8, त्याच्यानंतर एक संख्या आणखी सोडून द्यायची आहे, त्याच्यानंतर 4 आणि त्याच्यानंतर आणखीन एक संख्या सोडून द्यायची आणि एक संख्या घ्यायची ती म्हणजे 1. आणि राहिलेल्या संख्या परत तशाला तशा घ्यायच्या, 3, परत 8 सोडून द्यायचे, 2, परत एक संख्या सोडून द्यायची आहे त्या ठिकाणी 9, परत एक संख्या सोडून द्यायची आहे, त्यानंतर 4. ही संख्या आता दोन्हीची बेरीज करायची. आता बघा, 11ची कसोटी जर आपल्याला ओळखायची असेल किंवा 11ची कसोटी आपल्याला जर दुसऱ्याला सांगायची असेल तर त्याला एक सांगायचं, बाबा दिलेली जी काही संख्या आहे त्या संख्येमध्ये एक आड एक, एक आड एक अंक आपल्याला काय करायचा आहे, बाहेर काढायचा आहे, बरोबर आहे. आणि दोन्ही संख्येची परत बेरीज करायची. काय करायची आहे? बेरीज करायची. आपण काढली बघा एक आठ एक संख्या 5 8 4 1. बघा 5 8 4 1 काढली का नाही? 1 8 1. त्याच्यानंतर 3 2 9 आणि ही 4. 1 8 1 संख्या आपण काढून काय करतोय? बेरीज करतोय. करा बेरीज. आता वरच्याची बेरीज करू आपण. 8 आणि 5 13, 13 आणि 4 17, 17 आणि 1 18. वरच्याची बेरीज आली आहे 18. खाली बघू 3 आणि 2 5, 5 आणि 9 14, 14 आणि 4 18. आता दोन्हीची बेरीज आलेली आहे 18 18. आता 11च्या कसोटीचा आता खरा नियम काय सांगतोय, जर दिलेल्या संख्येची जर तुम्ही एक आड एक संख्या जर काढली आणि त्या दोन्हीची बेरीज केली आणि त्या दोन्ही जे काही बेरीज करून उत्तर मिळालेलं आहे 18 18, त्यांची जर तुम्ही त्यांचा जर फरक म्हणल्याच्या नंतर मी सांगितलं त्या दिवशी फरक ज्यावेळेस आपल्याला म्हणतात त्यावेळेस त्याची वजाबाकी करायची असते. आणि जर त्यांचा फरक हा 0 किंवा 11च्या पटीत येत असेल तर ती कोणती कशाची कसोटी म्हणायची? ती 11ची कसोटी. आणि मग त्या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो? 11 या संख्येनं भाग जातो. आता इथं एक आड एक आपण संख्या केल्यात आणि दोन्हीची बेरीज केली आणि दोन्हीची बेरीज 18 आली आणि त्या 18 18 मधला आता फरक काढू. फरक आलेला आहे 18 मधून 18 गेले 0. म्हणजे आपण दिलेल्या संख्येची एक आड एक संख्या काढून त्यांची बेरीज केली, बेरीज आलेली जी आहे त्यांच्यात फरक त्यांची वजाबाकी केली आणि वजाबाकी करून काय उत्तर मिळालं? 0 मिळालं. आणि जर 0 किंवा 11 मिळत असेल तर ती कशाची कसोटी आहे? ती 11ची कसोटी आहे. मग त्या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो? 11 जातो. ही 11ची कसोटी आहे. आपल्याला 5वी आणि आपल्याला 8वीसाठी यावर प्रश्न पडू शकतो. आणि साधा नियम आहे, सोपं या ठिकाणी हे कसोटीचे नियम आहेत. हे नियम आपल्याला पाठ करायचे आहेत. आपल्याला 11 पर्यंत. आता 12ची कसोटी तुम्ही म्हणता 12, ज्या संख्येला 3 न आणि 4 न भाग जातो त्या संख्येला किती न भाग जातो? 12 न भाग जातो. परत तुम्ही म्हणता 15ची कसोटी, ज्या संख्येला 3 न आणि 5 न भाग जातो त्या संख्येला 15 ने भाग जातो, ती 15ची कसोटी आहे. अशा पद्धतीच्या ह्या कसोट्या ह्या पाठ करायच्या आणि हे त्याचे नियम आपल्याला पाठ करून ठेवायचे आहेत. आजच्या या व्हिडिओ पुरतं ही जी कसोटी आहेत हे चॅप्टर इयत्ता 5वीच्या आणि 8वीच्या विद्यार्थ्यांनी यावर एकदा आपल्याला काय करायचं आहे, रिव्हिजन द्यायचं आहे. ह्या कसोट्या पाठ करायच्या आणि जर ह्या कसोट्या पाठ केल्या तर आपला भागाकार कधीच चुकणार नाही. आपल्याला संक्षिप्त रूप जर द्यायचं असेल अपूर्णांकामध्ये पुढे चालून तर आपल्याला ते लवकरात लवकर दुसऱ्यापेक्षा आपण लवकर काढू शकतो. जर अशा पद्धतीच्या कसोट्या जर आपण पाठ केल्या तर गणितामधला जो भागाकार आहे तो आपल्याला म्हणजे सगळ्यात अगोदर किंवा एका मिनिटाच्या अगोदर आपण ते उत्तर त्या ठिकाणी काढू शकतो न चुकता आणि न वेळ वाया घालवता. नाहीतर जर एखाद्या संख्येचा अशा भागाकार करून बघायचा तर किती वेळ जाईल, त्याच्या किती स्टेप होते, अख्खं पानभर त्या ठिकाणी भाग जाऊ म्हणजे भागाकार आपल्याला करावा लागेल. म्हणजे भागाकारासाठी हे खूप कसोट्याचं जे प्रकरण आहे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोणत्याही गणिताचं शेवट भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या क्रिया येतात आणि शेवटी त्याचं उत्तर निघत असते. त्यावेळेस हे नियम आपल्याला खूप महत्त्वाचे पडणार आहेत भविष्यात गणित सोडवण्यासाठी. ह्या कसोट्या पाठ करा. 2ची कसोटी 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक येत असेल तर 2ने निश्चित भाग जातो. 3ची कसोटी दिलेल्या संख्येची सगळी बेरीज करायची आहे. बेरीज करून ज्यावेळेस जो संख्या येते किंवा जे उत्तर येते त्याला जर 3 भाग जात असेल मग त्या पूर्ण संख्येला 3 न जातो. 4ची कसोटी शेवटच्या 2 अंकाला जर 4ने भाग जात असेल तर पुढच्या 10 अंकाला सुद्धा 4 न भाग जातो. 5ची कसोटी ज्या संख्येच्या शेवटी 0 किंवा 5 असतील त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. 6ची कसोटी ज्या संख्येला 2ने पण जातो आणि 3 न पण जातो त्याला 6ने जातो. 7ची कसोटी नाहीये. 8ची कसोटी दिलेल्या संख्येच्या शेवटच्या 3 अंकाला जर 8ने भाग जात असेल मग कितीही मोठी संख्या असो त्या संख्येला 8ने भाग जातो. 9ची कसोटी 3च्या कसोटी सारखी आहे. मग 9ला सुद्धा सगळ्या अंकाची बेरीज करायची असते आणि जे काय उत्तर येते त्याला जर 9 भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. अशा पद्धतीनं 10ची कसोटी 0 जर एकक स्थानी असेल एखाद्या संख्येच्या तर त्या संख्येला 10ने भाग जातो, म्हणजे ती 10ची कसोटी आहे. 11ची कसोटी दिलेल्या संख्येमध्ये एक आड एक अंक घ्यायचा आहे.
परत दुसरा राहिलेला एक आड एक अंक घ्यायचा, वरच्या अंकाची बेरीज करायची, खालची बेरीज करायची, बेरीज येऊन त्या दोघांमध्ये वजाबाकी करायची आणि ती आलेली वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत म्हणजे 11 दोन्ही 22, 11 3 33, 11 चौक 44, 11 11 5 55 अशा जर पटीमध्ये असेल तर त्या ठिकाणी त्याला 11ने भाग जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही कसोटी हे प्रकरण या ठिकाणी घेतलेलं आहे. नंतर आपण आणखीन संख्या प्रकरण सुद्धा तुमच्याकडं पाठवणार आहोत. ते व्हिडिओ झालेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपण सेंड करणार आहोत. ठीक आहे.